नमस्कार मित्रांनो मित्रांनो असा एक तुम्हाला अशा नवीन प्रकारचा एक solar pump तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे हा बघा नवीन solar pump आहे. या solar pump तुम्हाला कुठल्या पद्धतीचा आहे हे तुम्हाला तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या हा solar pump ट्यूबवेल पद्धतीने तुम्हाला निदर्शनात आलेला आहे आणि हा नवीन असल्यामुळे मी याचा व्हिडिओ काढलेला आहे. तुम्हाला जर तुमचा solar pump तुमचा त्या टाईपमध्ये solar pump सर्वांना मिळत आहे, तर हे नवीन शेतकरी मला बघायला मिळालेत. तर ह्यांचा ट्यूबवेल स्वरूपात सोलर पंपाच्या सोलरच्या नळ्या आहेत आणि या नळ्याचं रूपांतर लाईटीमध्ये केलेलं आहे आणि आणि हे पूर्णपणे या सोलरचा सोलरपासून ही जी लाईट तयार केलेली आहे, लाईट ही जी त्या बोर ही समोर तुम्हाला दिसतं त्या बोरसाठी वापरलेलं आहे. आणि हे किती किलोवॅटचं आहे हे आपण आपण शेतकरी जर असेल तर त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर ते सध्या इथं उपलब्ध नसल्यामुळे आपण त्यांच्याकडनं काही माहिती घेऊ शकत नाही. आणि तुम्हाला बघा हे साईडला केबल दिसते बघा तुम्हाला साईडला, या केबलपासून मधून हे आणि हे प्लेट कनेक्ट केलेली आहे. आणि तुम्हाला आपण वॉटर हीटर असतं जे आपल्या घरावर जे पाणी तापवायचं हीटर असतं त्या हीटरच्या टाईपमध्ये तुम्हाला हे solar pump आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे वेगळ्याच पद्धतीने आहेत, आपण जवळून बघूयात. बघा हे या पद्धतीनं solar pump इथं कनेक्ट केलेला आहे. याचं कनेक्टर इथं आहे आणि हे जॉईनर आहे, हे आणि ते प्लेट इथं कनेक्ट केलेली आहे. आणि अशा पद्धतीनं इथं solar pump तुम्हाला इथं आणि ह्याला खाली स्टँड पण लावलेले आहेत. हे स्टँड तुम्ही बघतायत, या स्टँडच्या खाली एक लोखंडी पट्टी एक आहे, ह्याच त्या कडेला बहुतेक पट्टी आहे. आणि इथं मध्ये पहा तुम्ही स्टँड आहे आणि ह्या स्टँडचं रूपांतर तुम्हाला हे पूर्ण प्लेट खाली जमिनीपासून कमीत कमी एक इंच ते दीड इंचच्या आसपास इथं जमिनीपासून वरती आहे. त्यामुळे हे जे लाईट कशी तयार होते ते तुम्हाला समजत आहे. आणि यामध्ये तुम्हाला हे नवीन जुनं प्लेटा फुटलेल्या वाटतंय बहुतेक, अरे काचच आहे हे. तर मित्रांनो हे आपल्याला हे तुटलेलं दिसले असल्यामुळे ह्याच्यावर निदर्शनास आपण आणून हे आपल्या निदर्शनास आलेलं आहे. आणि हे फुटलं हे काचच आहे, याचा अर्थ हे पूर्णपणे काचच असल्यामुळं त्यातून लाईटीचं कनेक्शन म्हणजे लाईट जास्त प्रमाणात तयार होते असल्यामुळे तुम्हाला ह्याचं स्ट्रक्चर पाहायला मिळत आहे. इथं याचा स्ट्रक्चरवरून तुम्ही समजून घ्या इथं लाईट किती तयार होते आणि किती नाही. तर मित्रांनो हे बोर आहे, हे बोर पूर्णपणे ह्या सोलरवर चालतं आणि ते पलीकडलं सोलर आहे ते त्या पलीकडल्या बोरवरती चालतं. आणि आपल्याला हे solar pump तुम्हाला दाखवतो कुठला आहे. ह्या सोलरचं इलेक्ट्रोरा असं या पंपाचं नाव असून हे आपल्याला पूर्णपणे दिवसा सहा साडेपाच ते सहाच्या सुमारास तुम्हाला हे पूर्णपणे चालतं. ह्याच्यावर कमीत कमी सहा ते सात चिमण्या चालतात आणि हे कमीत कमी पाच एच पीचं आहे. ह्याच्यावर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ प्लेट आहेत. याचा अर्थ ते पाच एच पी solar pump आहे आणि ह्याच्यावर कमीत कमी दहा एच पीची मोटर आरामात चालू शकते. असा हा solar pump आहे. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल तर या पंपाचं कनेक्शन कसं घ्यायचं आणि तुम्हाला हा पंप कसा मिळवायचा तर ते जाणून घ्यायचं असेल तर आपला शेतकरी कृषी या मित शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवरती आपण येऊन त्याला चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी अपडेट येईल. ह्याचं मी तुम्हाला नंतर पुढल्या व्हिडिओमध्ये हे कसं खरेदी करायचं आणि ह्याचं सोलर सबसिडी काय कशी काय आहे ते तुम्हाला सांगणार आहे. इथंच आपण थांबूयात. धन्यवाद.